नमस्कार सर्वांना, कसे आहात? तर अ, तुकाई माताची आमची यात्रा चालू आहे तुकाई माता टेकडीवरती. तर हे बघा मंदिर आहे, खूप छान टेकडीवर मंदिर आहे. त्या साईडला पाणी वगैरे भरलेले आहेत आणि ही यायची वाट टेकडीवरून, पायरीवरून. खूप मोठ्या डोंगरावरती मंदिर आहे तुकाई माताचे. इकडे मंदिर आहे, पलीकड गरबा दांडिया खेळत आहेत सर्वजण. ह्या बाजूला दर्शनासाठी लाईन आहे उजव्या साईडला. तर नऊ दिवस यात्रा असती, खूप छान वाटतंय. आरतीसाठी आलो होतो आम्ही आत्ता, आरती संपलेली आहे. ह्या साईडला मंदिर. तर बाय सर्वांना, भेटूयात नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.